कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील असोंड गावची रखवालदार साक्षात ग्रामदेवता आई सोमजाई माऊलीच्या नवरात्रोत्सवाला सध्या मोठा उत्साह पाहायला मिळतोय. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत आई सोमजाईचा हा भव्य नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. उत्सवाच्या पहिल्याच दिवशी केवळ आई सोमजाईच नाही तर श्रीदेव माणकेश्वर, श्री सोमेश्वर, श्री रवळनाथ, श्री आई मानाई, श्री आई काळकाई आणि श्री आई विठलाई यांसारख्या इतर ग्रामदेवतांनाही आकर्षक आणि नयनरम्य शृंगार चढवला जातो. यामुळे आईचे रूप अधिकच तेजस्वी आणि मनमोहक दिसते, ज्यामुळे भाविकांना एक वेगळेच समाधान आणि आनंद मिळतो. दररोज सायंकाळी पूर्ण ग्रामस्थांच्या उपस्थितीत आईची भव्य महाआरती होते. रात्रीच्या जागरणामध्ये भजन, कीर्तन आणि पारंपरिक मुलकी नृत्याचं आयोजन केलं जातं. या सर्व कार्यक्रमांमध्ये लहान मुलांपासून ते तरुण, वयोवृद्ध आणि महिलाही मोठ्या उत्साहात सहभागी होतात. संपूर्ण गावाला एकत्र आणणारा आणि भक्तिमय वातावरण निर्माण करणारा हा सोहळा असोंडची खरी ओळख बनला आहे. भक्ती आणि उत्साहानं भारलेल्या या उत्सवाचा अनुभव घेण्यासाठी दूरहून भाविक आवर्जून येतात.